माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, जग विसरून स्वतःमध्ये गडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, जग विसरून स्वतःमध्ये गडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं. माझ्या गावातल्या वाडाच्या पारंब्या झिंजाळ्या, वाऱ्या संगे घुमणाऱ्या पोरांच्या किंकाळ्या. माझ्या गावातल्या वाडाच्या पारंब्या झिंजाळ्या, वाऱ्या संगे घुमणाऱ्या पोरांच्या किंकाळ्या. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, जग विसरून स्वतःमध्ये गडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं. माझ्या गावची दुपार, वाडाच्या सावलीत म्हाताऱ्या मानांचं थरथरणं थरथरणं थरथरणं, रिकाम टेकड्या पोरांचं म्हाताऱ्यात बसणं, म्हाताऱ्यात बसणं. बोळक्यांची तमा सोडून म्हाताऱ्यांचं लबाड हसणं, बोळक्यांची तमा सोडून म्हाताऱ्यांचं लबाड हसणं. खाट उडवणारी गांजा तंबाखूची व्यसन, गांजा तंबाखूची व्यसन, गांजा तंबाखूची व्यसन. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, जग विसरून स्वतःमध्ये गडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं, पावसानं नडलेलं उन्हानं वेडलेलं. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, माझं गाव दूर डोंगरात दडलेलं. माझ्या गावची नदी, माझ्या गावची नदी सर्वदा कोरडी, पाणी कधी कधी, पाणी कधी कधी, पाणी कधी कधी. कोरडेपणातही गारगोट्याने सौंदर्य जपलेलं, कोरडेपणातही गारगोट्यानी सौंदर्य जपलेलं, सौंदर्य जपलेलं, सौंदर्य जपलेलं. माझं गाव दूर डोंगरात दडलेलं, जग विसरून स्वतःमध्ये घडलेलं. पावसानं नडलेलं, उन्हानं वेडलेलं, पावसानं नडलेलं, उन्हानं वेडलेलं.